ताजा बातम्यां साठी महान करेला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्याला शुभेच्छा मंत्री छगन भुजबळ मूल शिवसेना मराठी मुद्द्यावर जन्माला आली याच मुद्द्यावर आज राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा मेळावा होत आहे या मेळाव्याला माझ्या शुभेच्छा आहेत मनसैनिक आणि शिवसैनिक एकत्र येण्यासाठी इच्छुक आहेत दोन भावांनी एकत्र यावं अशी लोकांची इच्छा आहे आम्हाला सुद्धा असे वाटते की ते एकत्र यावेत पण असं होणार आहे का एका कार्यक्रमासाठी ते एकत्र आले आहेत निवडणुकांसाठी ते एकत्र येतील का नाही याची मला काही कल्पना नाही अशी प्रतिक्रिया मंत्री छगन भुजबळ यांनी दिली पाहूया ते काय म्हणतात आहे मात्र मध्यंतरीच्या वादानंतर पुन्हा एकदा कुटुंब म्हणून एकत्र यावं अशा स्वरूपाची अनेक नेत्यांकडून अपेक्षा व्यक्त केली जाते आपल्याला काय वाटतं या सगळ्या दरम्यान दोघांनी सांगितलं आम्ही आमच्या धारणापेक्षा मराठी या विषयाला जास्त महत्व देतो आणि म्हणून हा एकत्रित मेळावा आहे पण मी मगाशी सांगितलं अनेक म्हणजे मनसे सैनिक आणि शिवसैनिक आणि दोन एक शिवसैनिक हे सगळ्यांची इच्छा आहे की दोन्ही भावांनी एकत्रित यावं माझी सुद्धा त्यांना शुभेच्छा आहेत मग सांगितल्याप्रमाणे सभेसाठी एकत्रित येणं वेगळं आणि मनापासून जे आहे एकत्रित वे हे वेगळं आहे आणि यासाठी ज्या प्रश्नासाठी वे हे वेगवेगळे झाले ते प्रश्न सुटलेत का हा महत्वाचा मुद्दा आहे कदाचित हे प्रश्न एकत्रित पासून सोडवतील सुद्धा आणि त्यानंतर जे आहे ती मनोमिलनाचे जे आहे ही कृती जी आहे सुरू होईल आता सभा सभेपुरत रॅलीपुरत एकत्रीकरण झालेलं आहे त्यांचा मनोमिलन व्हाव अशी लोकांची इच्छा आहे जशी तुमची पण इच्छा म्हणून तुम्ही वारंवार मला विचारता परंतु आता त्याने त्यासाठी आपण थोडं थांबवलं आहे